Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
बागेची कंडिशन मुळी बंद पडलेली होती, त्यामुळं पानं बारीकच होती. किंवा आता सोडल्यानंतर पानं वाढलीत सांग. बुंदा साईज डबल झाली 15 दिवसात. पहिल्या ह्याच्या दीडपट लांबली. पोगा अडकलेलं नाही कुठं, म्हणजे सरळ चालाय आता.
प्लॉटमध्ये
एवढ्या 900 झाडाला 250 ग्रॅम फक्त सोडलं.
म्हणजे 220 रुपयामध्ये पांढऱ्या मुळीला काय सुद्धा अडचण.
आधी
नमस्कार मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी विक्रम सावंत, साक्षात्कार ॲग्रो इरिगेशन सिस्टीम यांच्या मार्गदर्शनाखाली खुडूस येथील केळी बागेमध्ये आपण आलो आहोत. आज आपण शेतकरी मित्रांची ओळख करून घ्या. साहेब नमस्ते, आपली ओळख सांगा.
नमस्कार, मी वैभव शिंदे, खुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. माझी 900 झाड आहेत केळीची. विक्रम सरांची ओळख झाली, मग तिथनं आपण Rama Agrotechची खतं वापरली, चालू आहेत.
साहेब तुम्ही हे कुठं नेमकं बघितलेलं वापरायच्या अगोदर?
वापराय असंच नाही, तिथं आपल्या पलीकडं राहुल त्यांचे प्लॉट आहे, तिथं आपण म्हणजे गेलो खुडूसमध्ये खुडूस.
बरं, खुडूस म्हणजे तिथला प्लॉटचा रिझल्ट तुम्ही ऐकलेला किंवा जाऊन बघितलेला?
हां, रिझल्ट ऐकला, रिझल्ट एक नंबर भेटला.
बरं, तुम्हाला सोडताना सोडायच्या अगोदर बागेची कंडिशन कशी होती?
बागेची कंडिशन मुळी बंद पडलेली होती, त्यामुळं पानं बारीकच होती. आता ही पानं झाडाची किंवा आता सोडल्यानंतर पानं वाढलीत सांग.
लांबी, रुंदी, पोगा, बुंद्याची साईज.
लांबी रुंदी पोगा बुंदा साईज डबल झाली 15 दिवसात.
बर,
पानाची लांबी बी पहिल्या ह्याच्या दीडपट लांबली पान, पोगा रुंद निघाली.
म्हणजे लांब रुंद निघालेत. काय नेमकं ह्याला काय
आपण ती Rama Agrotech सोडलं ना, केळी केळी स्पेशल रूट मॅजिक आणि मायक्रो न्यूट्रल
केळी स्पेशल बायो समृद्धी. आता साहेब तुम्ही रिझल्ट आला म्हणताय, झाडं दाखवा बरं बघू. चला,
झाडं.
आपण बघू शकताय केळीचा पोगा कुठेही अडकलेला नाहीये, वाकडा नाही.
हां, आणि ती पहिली पानं आहे ती, ही 15 दिवसात ही 4 पानं निघली 15 दिवसात.
म्हणजे 15 दिवसामध्ये केळीच्या झाडाला एका 4 पानं निघालेत.
हां, आणि ह्याची हां हां, आणि ही पहिली पानं आणि ही आताची पानं.
आणि म्हणजे पहिलं पान आणि सोडल्यानंतरचं पान लांब रुंद आहे,
पहिलं पान हे सोडल्यानंतर पण लांब रुंदन दीड पटीनं वाढले, लांबी रुंदी दीड पटीनं.
लांबी रुंदी. आणि पोगा कुठं अडकलेला आहे का प्लॉटमध्ये
पाहिजे पोगा अडकलेलं नाही कुठं, म्हणजे सरळ चालाय आता. पोग्याचं काय नाही, बुंदा डबल झाला पहिल्या साईजपेक्षा 15 दिवसात डबल झाला.
पहिल्या साईज पेक्षा? तुम्हाला रूट मॅजिकचा रिझल्ट कसा मिळाला?
रूट
मुळी आता थांबायची काय कंडिशन वगैरे?
काय ना काय नाही, आता पांढरी मुळे भरपूर चालू झाली. आता इकडं पहिली मुळीच नव्हती, आता अशी मुळी कुठं नव्हती, एक फूट खाली घेतलं तरी काय नव्हती मुळी सगळे.
ही कशामुळे झालं हे
हे रूट मॅजिक
आणि किती सोडले साहेब रूट मॅजिक आपण?
रूट मॅजिक एवढ्या 900 झाडाला 250 ग्रॅम फक्त सोडलं,
म्हणजे 250 ग्रॅम म्हणजे 250 ग्रॅमचा खर्च म्हणजे किती? 220 रुपये.
220 रुपये.
220 रुपयामध्ये पांढऱ्या मुळीला काय सुद्धा अडचण नाही.
आधी आम्ही 3दा सोडलं होतं, पण एवढं म्हणजे असं रिझल्ट नव्हतंच.
म्हणजे ह्याच्या अगोदर तुम्ही हे जे वापरलं त्याचा रिझल्ट असा मिळाला नाही.
हा काय काय
ह्याच्या आधी मार्केटमधले भरपूर रूट मॅजिक वापरले, बर, मग त्याचा रिझल्ट कसा मिळाला तुम्हाला?
हो 3दा, हो 3 वेळेस ह्युमिक सोडलं होतं आपण. रिझल्ट नाही म्हणजे काहीच नाही, म्हणजे भेटला नाही, नाही नाही भेटलाच नाही काहीच.
समाधानकारक रिझल्ट मिळाला नाही. बरं, आपण 900
किती खर्च झाला त्याला?
त्याला चांगला 1,500 रुपये खर्च केला आपण.
3 वेळा ड्रिंचिंग करायला 1500.
तीन हां
बरं, आपला खर्च रूट मॅजिकचा किती झाला आता?
रूट मॅजिक 220 रुपये 250 ग्रॅम.
220 रुपये, फक्त 220 रुपयाचा 250 ग्रॅम.
हां 250 ग्रॅम. हां मुळे लय डबल निम्यात अर्ध्यात मुळे आली.
त्याची मुळी कशी चालू झाली आता काय?
15 दिवसात लय म्हणजे 15 दिवस झाले सोडून सर्व हे.
बर,
आणि बाग असं आता डोक्यावर गेली आपलं.
आणि सोडायच्या अगोदर बागेची हाईट काय होती?
हाईट लय कमी, पानात पानं होती.
पानाला पानं चिटकून निघत होती, हाईट कमी होती.
हा हा काही अडचण नाही.
आता काय ही अडचण? आणि याला तुम्ही दुसरा डोस कधी दिलेला आहे परत आता?
दुसरा एक 5 दिवस झाले, 5 दिवसापूर्वी.
म्हणजे आता 5 दिवसाच्या पूर्वी दिलेला आहे.
हा
तर शेतकरी मित्रांनो, हे युवा जे केळी बागायतदार आहेत, युवा शेतकरी, त्यांनी आपल्या बागेमध्ये केळी स्पेशल रामा ॲग्रोटेकचं केळी स्पेशल वापरून आमूलाग्र असा बदल केलेला आहे. असा जर बदल कोणाला करून हवा असेल किंवा केळीच्या बागेमध्ये कोणती समस्या असेल तर एक वेळ अवश्य संपर्क करा. साहेब, तुम्ही एकदा वापर केल्यानंतर तुमचे मित्र आलते दोलतडे साहेब, त्यांना तुम्ही काय सांगितलं किंवा ते आल्यानंतर इथं काय म्हणाले बाग बघून?
हा आलते. हा ते बाग बघितल्यावर त्याने बागेची कंडिशन बघून ते म्हणलं हे आपल्याला औषध मागवा, म्हणजे तुमची रामा ॲग्रोटेकचं आपल्याला वापरायचं, केळी स्पेशल वापरायचं.
हा, केळी स्पेशल वापरायचंय,
मग त्याने आता आणलंय, वापरलंय म्हणजे.
वापरले. काल त्यांनी वापर केलेला आहे, स्प्रे आणि ड्रिंचिंग केलेला आहे.
हो वापर काल ड्रिंचिंग केलं केलंय
त्यांचा प्लॉट 1 महिन्याचा आहे. त्यांनी हा रिझल्ट बघून ते काय म्हणले की हे आपल्याला आत्ताच्या आत्ता घेऊनच यायचंय, घेऊनच यायचंय.
रिझल्ट मग आत्ताच्या आता पाहिजे म्हणलं घ्यायचं, आणि त्याने घेतलं बी, घेतलं बी.
आणि घेतलं पण त्यांनी काल ते ड्रिंचिंग पण केलेलं आहे आणि स्प्रे पण घेतलेला आहे. तर त्यांना एक वेळेस वापरून त्यांनी त्यांच्या मित्राला बाग दाखवल्यानंतर त्या मित्राने लगेच सांगितलं की मला आत्ताच्या आत्ता हे पाहिजे आहे. ही फक्त कमाल आहे, फक्त रामा ॲग्रोटेकचे केळी स्पेशल बायोसमृद्धीची. आपण भेटूया पुढच्या भागात. इथून पुढे याचा वापर कंटिन्यू राहील. याच्यानंतर काय बदल होत जातील ते आपण पुढच्या भागात बघत राहूया. नमस्कार, धन्यवाद. नमस्ते सर.
नमस्कार.